Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तांच्या गाडीवर दगडफेक, म्हस्के नावाच्या व्यक्तीकडून कारवर हल्ला, मात्र कारण अस्पष्टच. छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येत आहे. पोलीस आयुक्तांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तीने दगडफेक केल्याची घटना आज रात्रीच्या सुमारास घडली असून कारण अजून अस्पष्टच आहे. म्हस्के असे या व्यक्तीचे नाव असून हे कृत्य का केले हे अजून कळू शकलेले नाही. मात्र दगडफेकीमध्ये गाडीच्या काचा फुटलेल्या आहेत. दगडफेक झाली तेव्हा मात्र पोलीस आयुक्त गाडीमध्ये नव्हते. प्राथमिक माहितीनुसार कार्यालयाच्या दरवाजाच्या काचा देखील फुटलेल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की दगडफेक केलेल्या व्यक्तीने एका बॉन्डवरती प्लॉट खरेदी केलेला होता आणि त्या प्लॉट खरेदीच्या व्यवहारात त्याची फसवणूक झाली असून असे सदर व्यक्तीचे म्हणणे आहे. म्हस्के यांनी अनेक वेळा स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार केली, परंतु तक्रार घेत नाही, त्यामुळे त्याने हे कृत्य केले असावे अशी प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळते आहे. या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून त्याची चौकशी सुरू आहे. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.